नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय गणित याच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप परीक्षेमध्ये अगदी सहज आपल्या हातातले मार्क असणारा असा टॉपिक आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, टॉपिक आहे आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्हे, संख्याज्ञानमधला हा टॉपिक आहे. बघा, या ह्याच्यामध्ये आपल्याला काही नियम माहीत असणं गरजेचं आहे. तर बघा, काही नियम बघूया आपण. रोमन संख्याचिन्ह, आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह आणि देवनागरी अंक कोणते ते बघूया आणि त्यावरचे काय नियम आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला नियम आहे इंग्रजी अंकांनाच आंतरराष्ट्रीय अंक म्हणतात. मग उदाहरण द्यायचं झालं तर एक, दोन, तीन, चार, पाच असंख्य संख्या आहेत. इंग्रजी जे अंक आहेत त्यालाच आपण काय म्हणतो, आंतरराष्ट्रीय अंक असे म्हणतो. हा झाला पहिलं माहिती. दुसरा बघा, मराठी अंकांनाच देवनागरी अंक म्हणतात. हे वाचलंच पाहिजे, कारण जर आपण हे वाचलं तरच आपल्याला हा घटक सोपा जाणार आहे. म्हणजे मराठी अंक आहेत त्यांना आपण काय म्हणतो, देवनागरी अंक. मग एक, दोन, तीन अशा असंख्य संख्या जे मराठीमध्ये लिहिलेले अंक असतात त्यांना आपण देवनागरी अंक म्हणतो. तिसरा बघा, देवनागरी व आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे किती आहेत तर दहा आहेत. हे माहीत हवे आपल्याला. मग शून्यपासून नऊ पर्यंत, मग शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ हे एवढे अंक मराठीत पण आहेत, म्हणजे देवनागरीमध्ये पण आहेत आणि आणि आंतरराष्ट्रीयमध्ये सुद्धा आहेत, एवढेच अंक. मग असं एकूण हे किती अंक आहेत तर दहा अंक आहेत. किती चिन्ह आहेत तर दहा चिन्ह आहेत. पुढचं बघा महत्त्वाचं, रोमन संख्याचिन्ह पद्धतीत शून्यासाठी चिन्ह नाही. म्हणजे शून्यासाठी जसं मराठीमध्ये बघा, एक आपण इंग्रजीमध्ये आंतरराष्ट्रीयमध्ये असं लिहितो, मराठीमध्ये आपण असं लिहितो आणि रोमन संख्याचिन्हामध्ये त्याला असं चिन्ह आहे. तसं शून्य या अंकासाठी कोणतंही चिन्ह नाही. शून्य इंग्रजीमध्ये पण असा, देवनागरीमध्ये पण असा, असंच होतं, म्हणजे याच्यासाठी कोणतंही चिन्ह नाही आहे. पुढचं बघा, आता रोमन संख्या लेखनाचे काही नियम आहेत, मग ते नियम आपण बघूया. पहिला नियम आहे आय व एक्स ही चिन्हे एकापुढे एक असे फक्त तीन वेळा लिहिता येतात. बघा, एक, दोन, तीन असं हे तीन वेळा आपण आय लिहिला तर तो काय होतो, तीन होतो. कारण बघा, हे चिन्ह जर आपण एकदा लिहिलं तर एक हा अंक, एक या अंकासाठी आय हे रोमन संख्या चिन्ह आहे.
दोन या अंकासाठी डबल I हे रोमन संख्या चिन्ह आहे. तीन या अंकासाठी एक दोन तीन हे तीन वेळा आहे. आणि बघा चार या अंकासाठी आपण I V हे चिन्ह काढतो आणि पाच या अंकासाठी आपण व्ही हे चिन्ह वापरतो. मग बघा आय असू दे किंवा एक्स असू दे, ही चिन्ह आपल्याला फक्त तीनच वेळा लिहिता येतात, चार वेळा आपण लिहू शकत नाही. मग बघा आय तीन वेळा लिहिलं की तीन होतो, कारण एक अधिक दोन अधिक एक म्हणजे एक दोन तीन, एक अधिक एक अधिक एक बरोबर हे किती झाले तीन. मग बघा एक्स हे संख्या चिन्ह दहा या अंकासाठी, मग दहा अधिक दहा अधिक दहा बरोबर किती झाले तीस झाले. हे आपण उदाहरणामध्ये बघणारच आहोत. आता सध्या आपण नियम समजून घेऊया, ते खूप महत्त्वाचं आहे. बघा या पद्धतीनं. परत दुसरा महत्त्वाचा नियम आहे, आय हे चिन्ह एकापुढे एक लिहिल्यास त्यांची बेरीज करून संख्या लिहितात. आता बघा आय हे संख्या चिन्ह मी दोन वेळा लिहिले, मग आय हे संख्या चिन्ह आपण एकसाठी वापरतो, हे आपल्या आपल्याला आत्ताच मी सांगितलं. मग बघा हे डबल I आहे, मग बघा एक आणि पुढे अजून एकदा लिहिले, पुढे लिहिले ना म्हणून मग अधिक एक, कारण हा एक आणि हा एक, मग तो मिळवायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस याच्या पुढे चिन्ह लिहिलं जातं तेव्हा ते मिळवलं जातं. मग एक अधिक एक बरोबर किती झालं दोन. मग दोन या अंकासाठी आपण डबल I हे रोमन संख्या चिन्ह लिहितो. पुढचा नियम आहे, तिसरा नियम आहे आय व एक्स ही चिन्हे संख्येच्या मागे लिहिल्यास वजाबाकी करून लिहितात. आता बघा इथे मी I x लिहिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे एक्सची किंमत किती आहे दहा आहे आणि आयची किंमत किती आहे एक आहे. पण सांगितलं ही संख्या आहे, संख्यांच्या मागे लिहिले म्हणून मग वजाबाकी. मग एक्स हे संख्या चिन्ह दहा या अंकासाठी आहे आणि आय हे संख्या चिन्ह एक या अंकासाठी आहे, पण याच्या डावीकडे लिहिले म्हणजे याच्या मागे लिहिले म्हणून मी ते काय करायचे वजाबाकी करायचे. मग दहामधून एक गेला किती राहिले नऊ. मग नऊ या अंकासाठी I x हे रोमन संख्या चिन्ह आहे. पुढचा नियम बघा, व्ही हे संख्येच्या पुढे एकदाच लिहिता येते, हे चिन्ह संख्येच्या मागे लिहिले जात नाही. मग बघा व्ही हे संख्याचिन्ह एकदाच लिहिलं जातं आणि ते संख्येच्या अगोदर सुद्धा लिहिलेलं लिहिलं जात नाही, म्हणजे असं लिहिलं जात नाही. आता तुम्ही म्हणाल बघा हे काय आहे, एक्स हे संख्याचिन्ह दहासाठी आहे आणि व्ही हे पाच या अंकासाठी आहे, मग याच्या उजवीकडे आहे म्हणजे याच्या पुढे आहे म्हणून हे मिळवायचं आहे. मग दहा अधिक पाच बरोबर किती पंधरा. मग पंधरा या संख्यासाठी आपण एक्स व्ही हे रोमन संख्याचिन्ह वापरतो. पण आता इथे काय सांगितलं की हे व्ही चिन्ह कोणत्याही संख्येच्या मागे लिहिलं जात नाही, म्हणजे असं लिहिलं जात नाही. मग आता आपण म्हणू की हे किती आहे एक्स आहे, एक्स म्हणजे दहा, मग डावीकडे म्हणजे वजाबाकी काय आहे व्ही म्हणजे पाच आहे, मग दहामधून पाच गेले तर हे पाच, मग पाच या अंकासाठी आपण हे वापरतो का, तर नाही. म्हणून मी इथे नियम समजून घ्यायचा आहे की व्ही हे चिन्ह संख्येच्या फक्त पुढे लिहिलं जातं, संख्येच्या मागे लिहिलं जातं नाही. पुढचा नियम बघा, आय आणि व्ही हे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्यांची किंमत मोठ्या संख्येत मिळवली जाते. आता कसं ते बघा. आता आपल्याला मिळते व्ही म्हणजे किती, पाच, आणि हा एक आणि हा पण एक, मग उजवीकडे आहे म्हणजे उजवीकडे म्हणजे पुढे आहे म्हणजे मिळवलं जाते. मग अधिक हा एक अधिक हा एक, मग बघा पाच आणि एक सहा, सहा आणि एक हा सात, मग सात या अंकासाठी आपण हे रोमन संख्या चिन्ह वापरतो. आता पुढचं बघा उदाहरण दिले आपल्याला, एक्स पा एक्स व्ही आय, एक्स म्हणजे दहा उजवीकडे आहे म्हणून अधिक, व्ही म्हणजे पाच उजवीकडे आहे म्हणून एक मिळवला, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि एक सोळा, मग बघा सोळा या अंकासाठी हे चिन्ह वापरले. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण नियम समजून घेतलेले आहेत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यावरचा स्वाध्याय सोडवून घेणार आहोत, तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला, हे नियम तुम्हाला समजले का, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा, कारण ज्ञान दिल्याने वाढतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.